केला आम्ही 10-11 जणीचा मेकअप केला ना दोघींनी मिळून.
केला केला, हां हां.
खूप छान झालाय त्यांच्याकडनं पण अपेक्षा म्हणजे चांगलेच आले, रिप्लाय छान आले.
रिप्लाय छान आलेत.
आम्हाला कशावर पाहायला मिळेल?
नव्हतं पावसाला आम्ही गोवाला येतो, तू पण ये आमच्यासोबत. आमच्या आधीच पोचलाय आणि नुसतं हैराण करतोय आम्हाला. तुमची तुम्ही टिश्यू पेपर मध्ये का केक खाता त्याचं उत्तर द्या.
रिंग सेरेमनीची जी तयारी केली खरोखरच अप्रतिम केली सगळ्यांची आणि खरोखरच यांना गुण जर द्यायचे असले तर 101% गुण.
सगळ्या बाजूला
शाही तुकडा आहे, घ्या.
शाही तुकडा आहे, शांत आहेत. आणि जे काही आता मला देणार आहेस, आम्ही आहे, तू इथे.
हा, ओवाळणी आमच्याकडे असते.
हा नाही नाही, बीचवर दाखवतोय, मागे काय दिसणार नाही पण आवाज येतोय. आमची तयारी शेवटी शेवटी झाली. मेकअप करताना थोडंसं शूट घेतलं पण लास्टला खूप घाई झाली, कारण उशिरा चालू केलं ना, खूप उशिरा चालू केलं आणि एंगेजमेंट आणि मेन पाऊस आल्यामुळे सगळीच गडबड झाली.
हो, खूप उशीर झाला.
त्यांना पण बोलून काय उपयोगाचं नाही. आम्ही तरी जसं जमेल तसं आमची स्वतःची पण तयारी केलं. आत्ता आम्ही जातोय तिथे जेवायला आणि तिथलं बघूया किती जमतंय, पण थकलोय जबरदस्त, खूप थकलोय.
खूप थकलोय.
ॲक्च्युली कोणी तर पाहिजे होतं शूट घ्यायला, मला पण वाटतं.
हो.
आता आम्ही तिथं जाऊन भेटतोय तुम्हाला नवरा नवरीसोबत. पाऊस कंटिन्यू चालू आहे आणि आम्ही ही इथे आहे आणि इकडून तिकडे जाईपर्यंत मध्ये पूर्ण जो मंडप होता तो भिजलाय, त्यामुळे आम्ही भिजतोय. छत्र्या नाही आहेत मेन सोबत. नैना लॉक लावते, आम्ही जातोय आता तिथं. नैना भूक लागली आहे हो?
हो.
आणि पावसाने काय यार वाटलं होतं. ये मेन पावसाने सगळे गडबड केले. आम्ही असं काय सांगितलं होतं पावसाला आम्ही गोवाला येतो, तू पण ये आमच्यासोबत. आमच्या आधीच पोचलाय आणि नुसतं हैराण करतोय आम्हाला. ॲक्च्युली ह्या ज्या आहेत ना डेकोरेशनच्या छत्र्या आहेत आणि आता आम्ही पावसामध्ये वापरतोय, पण काही उपयोगाचं नाही, कॉटन हे सगळ्या भिजून खाली येतात. रिंग सेरेमनीचा कार्यक्रम खूप छान झाला आणि नवरीचा नवरदेवाचा मॅचिंग असा लुक होता, तो आहे पिंक शेडमध्ये. डेकोरेशन खूप छान केलं होतं. ॲक्च्युली पूर्ण बाहेर होता सेटअप, पावसामुळे त्याने आत केलं, पण अप्रतिम असं त्यांनी डेकोरेशन केलेलं, कुठंही असं काही डिस्टर्ब झालेलं नव्हतं. तर सगळेजण भेटतायत, पहा कसा कार्यक्रम चालू आहे ते.
आम्हाला कशावर पाहायला मिळेल? युट्यूब.
रिंग सेरेमनीचा जो पूर्ण व्हिडिओ होता तो 1.5 तासाचा होता. त्यातले महत्त्वाचे पार्ट घेऊन ते 20 मिनिटात कव्हर करणं म्हणजे तारेवरची कसरत माझी.
नवरीचा भाऊ आहे, आल्यापासून फक्त काम करतोय, बिलकुल काम करतोय.
बिलकुल नाही, बिलकुल.
आणि आता बघा केक कशात खातोय तो, टिश्यू पेपर. नाही नाही, पण आल्यापासून बघतोय पूर्ण कामातच बिझी. लग्न झालंय
हॅलो, how are you? लग्नाला या, जेवण नक्की जायचंय.
आणि तुझं लग्न झालंय?
नाही, माझं लग्न नाही झालं.
मग ह्याच्या लग्नात
आणखी 2-3 वर्ष लग्न करणार नाही.
असं आहे म्हणजे शोधून ठेवलंय.
नाही नाही नाही, शोधून नाही ठेवले.
पण काय एक मिनिट, शोधून ठेवलं ना, गडबड तुमची.
हा, बरोबर आहे.
तुम्ही टिश्यू पेपर मध्ये का केक खाता त्याचं उत्तर द्या.
प्लेटचे प्राइस होते.
अरे इथे लमसम दिलंय. ऍक्च्युली वेळ नाहीये, म्हणजे घाई झाली.
हा, वेळ नाही.
हा, आल्यापासून तेच चाललंय. आम्ही भेटतोय नंतर. नाव काय तुझं? आवाज इतका गोड आहे, इतका शांत आहे ना, मी इतकी फास्ट बोलतोय ना, आल्यापासून हा शांत. स्वागत कधी करणार होता? पाऊस आला जोरदार, तो आल्यावर बोललेला आम्हाला स्वागत व्यवस्थित पेंडिंग ठेवलंय, पावसाने गडबड केली.
एक प्रोग्राम मी ठेवलंय पेंडिंग, नक्की करूया.
चालेल,
थोडं केक घेणार.
हा असं नाही, आम्ही प्लेटभर खाणार.
तुम्ही का बोललं मिक्स केलं? मला कळलं नाही.
मस्त आहे. मामा पावसाने गडबड केली.
यांना म्हटलं तुम्ही का मिक्स केलं म्हटलं.
आम्ही मेनच्या कामासाठी आलो ते
लग्नाची राहिली तयारी, पण आता तर करायची.
नाही करतो करतो, पाऊस आला ना त्यामुळे फेडला पडतो. आणि मेन मेहंदीने गडबड केली तुमची आमच्या ह्याच्याने. मग दोघे सोडा. मग आम्ही तयारी कसं केलं
छान छान.
असं आमची नाही, बाकीच्यांची
रिंग सेरेमनीची जी तयारी केली खरोखरच अप्रतिम केली सगळ्यांची.
सगळ्या बाजूला सगळ्या
आणि खरोखरच यांना गुण जर द्यायचे असले तर 101% दिले गेले पाहिजे.
दिले गेले, पण आम्ही पण तयार होतो आपला आपला थोडेसे थोडेसच आहे नाही, पण छान थकलोय. काय काय आज मामा सांग.
आजच्या जेवणात नवरी नवर देवांनी केक जो कापलेला आहे तो केक हा आपण पाहता मध्ये शाही तुकडा आहे.
तो केक आहे, हा शाही तुकडा आहे.
घ्या तंदूर रोटी,
एक वेळ तंदुरी रोटी, नान रोटी तंदूरी भी है ना?
नाही नान रोटी, नान रोटी, तंदूर मिक्स आहे,
अभी तो कड़क है क्या? दोपहर में तो ठंडा था.
मिक्स कोल्हापुरी व्हेज आहे.
मिक्स कोल्हापुरी वेज है
पनीर पनीर
क्या?
पनीर पनीर जाफरी
हाँ हाँ, वेज मंचूरियन.
आणि पुढे
आगे क्या है भैया उसका?
दम आलू, आपल्या इकडल्या भाषेत दम आलू, प्लेन राईस आणि नूडल्स.
नहीं नहीं नहीं, दम आलू, प्लेन राईस आणि नूडल्स. नूडल्स आता
इकडे टोमॅटो सूप,
जरुरी आहे तर सलाड आपल्यासाठी.
सलाद is मस्त.
श्वेताच्या मामाने सगळ्यांची खूप छान पद्धतीने आमची ओळख करून दिली. कसा आहे स्वयंपाक?
छान एकदम.
एकदम छान आहे. काय आवडलं सगळं?
एवढं आग्रहाचं आमंत्रण आहे, जा मला नाही बस म्हणत आहे. हा ए बाय,
एका लाईनीत
मेन ओळख करून द्यायची राहिली होती. सरांचे मित्र विजय मोहोड, म्हणजे भाऊजी विजयच बोलतात बहुतेक. हा, आणि मेन सगळं करणारे करते धरते म्हणू शकते मी तरी. आणि आल्यापासून ते त्याच्यातच होते. आम्ही आता ओळख करून देतोय. श्वेताचे मिस्टर, तुमच्याबद्दल मला बोलायचंय. शांत आहेत आणि जे काही आता लग्नाचा हा पूर्ण पूर्ण दोन्हीकडून आणि खूप आग्रहाचं आमंत्रण होतं. मी आधी आले आणि सर लिटरली मीटिंग हे ते करून नाही बोलले, पण ह्यांच्यासाठी मला वाटतं बसले आज गाडीला. फायनली बसले, फायनली बसले, सकाळी पोहोचतील.
फायनली बसले आणि उद्या सकाळी पोहोचतील.
मित्र आहेत एकदम जवळचे. Hero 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 hero. हा, ऍक्च्युली आम्ही जेवढ्या वेळ गप करत होतो ना श्रद्धाचा, कितीदा फेऱ्या मारल्या,
तुम्ही सांगा, मी कसं सांगू?
बाहेरच होते डोरच्या.
मी तिकडेच होता,
हा, काय रिझन काय आहे? एवढं एवढं छान बायको, इतकी सुंदर आहे, इतकं छान आम्ही तयारी करत होतो. मी आल्यापासून नाही नाही मी आल्या नाही नाही परफेक्ट नाही.
मी बघत होता की तुम्ही परफेक्ट करतात की नाही. माझी माझी पटलानी जे आहेत ते, पटलानी जे आहेत ते ब्युटिफुल दिसणार की नाही अजून.
ऍक्च्युली मिसेसची तयारी, पटराणी आहे जी. हा हा हा, ऍक्च्युली मी आल्यापासून बघते सकाळपासून, अशी जबरदस्त जोडी आहे ना, वेगळे होतच नाही ते. <laughs> ऍक्च्युली खरं आहे, म्हणजे मी बसपासून मार्किंग केलंय, असं हे नाही, पण असलं पाहिजे यार, हे नातं जरुरी आहे बायकोसोबत. मग म्हणजे मेकअप करताना किंवा सकाळी बसमध्ये बसताना केअरिंग पण आहे तेवढं. जास्त ओळख नाही, काय करतात माहिती नाही, पण मला ही जोडी जबरदस्त आवडते.
अहो,
काय करतात तुम्ही नक्की?
काय
यांनी जास्त मेहनत घेतली, यांची पण घ्या एक मुलाखत.
होय, नाही नाही, हा ऍक्च्युली
ऍक्च्युली एक पर्सन राहून गेला ज्यांनी सगळ्यांना सजवलं.
1% राहून गेला. मी पण आहे त्याच्यात.
हो हो, तुमचा पण शेअर आहे, आहे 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 आहे, तुमचा पण शेअर आहे.
हा, माझा हा, हा, हा. मामा पण मामा एक लक्षात येत आहे का, फक्त नैनाचीच बाजू घेताय,
हा, मला कसं काम करणाऱ्याची बाजू घेतो मी.
मग मी काय करते? हा हा
ये जितने भी लोग जो ब्युटीफुल दिख रहे हैं ना,
हा,
हा, उसका देखो ना तुम
उसके पीछे कारण ये है.
दोनों दोनों
पीछे पीछे का डायरेक्टर
Thank you.
Actually late हुआ. हा.
बाजू का घेतो?
लय नैनाची बाजू घेतायत ना मामा दत्तक. आता बोलते. ऍक्च्युली ना आम्ही सकाळपासून आलो, मामाची ओळख झाली आम्ही गेल्याबरोबरच, पण खूप असे म्हणजे लक्ष देतात जसं भाच्यांना करतात तसं. पण मी जरा सेकंड नंबरची भाची, फर्स्ट नंबर नाही ना <laughs> असं वाटतंय, पण खूप छान आहेत सगळे.
नाही नाही,
मला देणार आहेस? आम्ही आहे, तू बी येते. हा, ओवाळणी आमच्याकडे असते.
हा, ओवाळणी आमच्याकडे असते.
आणि हे बघा एक मिनिट उदाहरण आहे, मिस्टर बाजूलाच आहेत तिचे, श्रद्धाचे मिस्टर श्रद्धाच्या बाजूलाच आहेत. हा.
हो, काउंटर बंद होतील नाही तर.
जेवून घेतोय, जेवून घेतो.
ये विकी, तू पण ये ना.
हा, आधी जेवून घेतोय.
हो हो.
तुमचं पोट भरलं ऑलरेडी, तुम्हाला भूक आहे हे खरं आहे ना? <laughs> हे चल, जेवण छान आहे, एकदम छान आहे. हा, मस्त तयार फोटो काढले आम्ही, तयारी केली त्याची. तुम्ही काढले का नंतर खाली आले काढले ना? आम्ही फोटो बघतो. मग मेन ओळख करून द्यायची राहिली, मामा ओळख करून देतील.
हे माजी प्राचार्य पंकजी लधवे आहेत. अकोल्याच्या एका नामांकित संस्थेवर प्राचार्य होते. सीताबाई कला महाविद्यालय बेरार एज्युकेशन सोसायटीच्या अंतर्गत चालते, त्याचे माजी प्राचार्य आहेत आणि आजच्या या सोहळ्याचे मुलीचे वडील आहेत. आज जो हा सोहळा आपण पाहत आहोत, हे मुलीचे वडील आहेत.
बाबा त्याचे
प्रियंका ही यांची ज्येष्ठ कन्या आहे आणि ह्या त्यांच्या मिसेस आहेत संगीता पंकज लधवे.
कन्या कन्या. हा, सांग.
पूर्ण लाईफ हे जनसेवेत केलेलं आहे. म्हणजे
अरे मग चांगली ओळख करून दे. हा,
शिक्षणातून विद्यार्थी कसा घडेल आणि शिका आणि परत कमवा, शिका आणि कमवा हा यांचा मंत्र होता.
हे त्यांचा याचा. हे मग दोन्ही पण अकोल्याचे नवरा नवरी
हो,
आधीपासून ओळखतात लहानपणापासून?
नाही नाही, तसा काही विषय नाही, कोइन्सिडन्स आहे.
नाही, असं काय नाही ना? ओके ओके. हा हा, कारण अकोल्याचेच आहेत.
आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की हा कोइन्सिडन्स आहे.
हा हा,
हे सगळं जे घडलं हे कोइन्सिडन्स मधून आहे, योगायोग आहे.
ते योगायोग आहे, योगायोग आहे, पण चांगली आहे जोडी, जोडी खूप छान आहे.
आणि ती जोडी चांगली आहे आणि ही पण जोडी चांगली आहे
हा, नाही ह्यांचा तर प्रश्नच नाही. आणि मेन कसं सोय पण खूप चांगली.
आणि सोय पण चांगली केली.
हा, सगळ्या गोष्टीचे.
आणि हे जे आपल्याला गोवा ट्रिपचा जो आनंद दिला याबद्दल मी विशेष करून त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
हा, आभार मानतो खरंच. म्हणजे
ते पुण्यामध्ये सुद्धा करू शकले असते, ते अकोल्यामध्ये सुद्धा करू शकले असते, पण त्यांनी तुम्हाला आम्हाला जो हा एक वेगळा आगळा वेगळा आनंद दिला याबद्दल आपण सगळ्यांनी त्यांचे धन्यवाद.
हा, ते आमचं पण बोलणं झालं होतं वेगळा त्याच. हा, आम्ही इथे तयारी केलो होतो. तयारी करेपर्यंत माझी मुलगी जबरदस्त क्यूट आणि एवढी छान आहे. आणि तिचा ड्रेस दाखवायचा मला. किती वर्षाची आहे? 2 साल के. रुको, अभी मैं उसका अच्छे से ड्रेस लेती हूँ. छोटी इधर देख, ड्रेस दिखा. हाँ हाँ हाँ, ड्रेस बताओ. हाँ। मम्मी ने पूछा है, मैं ड्रेस बना के दूंगी, कोरियर करूंगी. अब भी पक्का बना के दूंगी मैं इसके लिए. बहुत क्यूट है यार. हाँ? और मस्तीखोर भी है. क्या नाम है आपका? गुड़िया है, गुड़िया है. और ड्रेस बहुत अच्छा लग रहा है. माँ बेटी बहुत सुंदर. पापा किधर गए?
पापा चले गए.
नहीं नहीं, हाँ, आप अभी कुछ भी हो जाए आप मुझे कोरियर से साड़ी भेज दो.
चले गए पापा.
अरे इतना अच्छा बात करती है. आपका ड्रेस किसने बनाया? ड्रेस किसने बनाया?
बुआ ने बनाया, बोलो बुआ ने। बुआ ने बनाया ना? हाँ।
आप मेरे पास बनाने के लिए दोगे आपका ड्रेस?
दोगे आपका ड्रेस?
ये वाला नहीं, ये मैं लेके जाऊंगी. क्यूट आहे. आणि हे बघा, एकाच ताटात जेवतात. लग्नाला किती वर्ष झाला?
होणार 30 तारखेला.
हे मग वाढदिवसाला बोलावं आम्हाला. हा, कुठे राहता ते सांगा आधी. हे मग जवळ आहे, मग यायला काय हरकत आहे? बोईसरलाच राहतो ना तुमच्यासोबत. आम्ही वाट बघतोय जेवायला बोलवतील, जेवायला बोलवतील.
याला तुम्ही तिथे एक तर जेवले.
एकटे नाही जेवले ऍक्च्युली ना, आम्ही असं थकलोय, एवढं हे नाही ना मेकअप सगळ्यांचं करून. पण किती काय काय घेऊन आले बायकोसाठी?
काय ना
ए एक मिनिट, लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे?
सांगितलं ना, लव पहिला झाला, नंतर अरेंज करावा लागला.
कधी सांगितलं? करावं लागलं. जॉबला आहेत ना तू? जॉबला आहेस ना? एक वर्षच झालं वाटत नाही यार, 100 वर्ष लग्न झालं असं वाटतं मला तरी. नाही पण खूप छान ऍक्च्युली, बोललं नाही पाहिजे, मस्त आहे थोडी. पण काय माहिती नजर त्यांच्यावरच जाते सारखी सारखी. आणि मला सर नाही ना फोटो हा नाही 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 ना फोटो काढायचा आहे.
बॅकग्राऊंड नाही.
कोण काढणार आहे?
कोणतरी शोधूया त्या टाइम.
ग्राफर ठेवूया. हे छान दिसतोय आपण असं वाटतंय मला.
छान दिसतंय.
दिसतोय ना? कंटाळा आलाय तो चेहरा बघितल्यावर वाटेल कोणाला तुम्हाला कंटाळा आला?
नाही नाही, टकाटक.
बिलकुल नाही ना? टकाटक दोघी पण. हा, किती दिवस राहायचं गोव्याला? ऍक्च्युली ना मस्त आहे समुद्र.
त्या लोकेशनला इतकं मस्त फोटो येऊन त्याला बघा ते मागचं.
हा नाही नाही, बीचवर दाखवतोय, मागे काय दिसणार नाही पण आवाज येतोय. ऍक्च्युली आम्ही पाठीमागचा तुम्हाला बॅकग्राऊंड दाखवतोय, पण आवाज छान येतोय. हा, आता दिसतोय थोडंफार.
हा, हेच म्हणणार तुम्ही तुम्हाला हे लोकेशन.
हा, आता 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 समुद्राचा आवाज किती मस्त येतोय का?
हो, छान आहे.
पूर्ण येतोय आवाज. बघू ह्याच्यात रेकॉर्ड होतोय का. मस्त झाला एंगेजमेंटचा कार्यक्रम. जेवण पण छान होतं. ऍक्च्युली थकलो होतो थोडंसं, मेकअप जास्त म्हणजे ऑर्डर 5-6 जणांचं होतं पण 10-11 जणांचं करावं लागलं.
हो. झालंय.
त्यानंतर तिथे गेलो, पण समुद्राच्या साईडला गेल्यानंतर खूप छान वाटलं वातावरण.
खूप छान वातावरण आहे इकडचं.
तर
केला आम्ही 10-11 जणीचा मेकअप केला ना दोघींनी मिळून.
केला केला, हां हां,
खूप छान झालाय त्यांच्याकडनं पण अपेक्षा म्हणजे चांगलेच आले, रिप्लाय छान आले.
रिप्लाय छान आलेत. तर आमच्या दोघींचा मेकअपचा जो व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ येईल तो आवडला असेल तर तुम्हाला व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब.
आणि सबस्क्राईब करा. आणि आमची दोघींची जोडी आवडली असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा, म्हणजे आम्ही पुढचे जे ऑर्डर घेऊ ना <laughs> दोघी मिळून घेऊ असं आम्ही म्हणतोय.
हो हो, ऑफकोर्स.
कसं होतं अनुभव माझ्यासोबत? नाही ना सोबत.
हो, खूप छान
हां, म्हणजे मी बऱ्याच जणांसोबत असं म्हणजे हां, शिलाईचं आणि ब्युटी पार्लरचं नॉर्मली होतंच मिळून असं.
केलंय.
आणि बेसिक मला थोडंफार येतो बेसिकचं, तर आम्ही केलंय बऱ्याच जणांचं, त्याच्यावर का व्हिडिओ कधीच नाही केला.
हां, एवढा मोठा करताय.
हा पहिला वेळ होता आमच्या दोघी. म्हणजे नॉर्मली नऊवारी आणि जो ड्रेसअप असतो तेच मी करते. पार्लरचं माझ्याशी म्हणजे जास्त माझं असं नाही आहे. पार्लरचं येतं हे फक्त माझ्या दोघी मुलींमुळे, म्हणजे छोटी आणि मोठी दोघींचं मी भरतनाट्यमचं करते. पण जेव्हा काही नऊवारीचे किंवा ह्याचे असतात आणि पार्लर थ्रू येतात तर मी मदतीला जाते. पण ह्याच्या आधी पण बऱ्याचदा मी बऱ्याच जणांसोबत केलेलं काम आहे हे पार्लरचं. पण नैनासोबत पहिल्या वेळेस हा फर्स्ट टाइम.
फर्स्ट टाइम आहे.
कसा अनुभव होता तुझा माझ्यासोबतचा?
मस्त, खूप छान.
खूप छान होतं. ट्युनिंग जमलं पटापट पटापट केलं आणि मेकअप बऱ्यापैकी कव्हर झाला, म्हणजे हेअरस्टाईल, साडी बिडी.
खूप छान. हो, ट्युनिंग झालं पटापट. पटापट. हो हो, झालं.
मेकअपचा जो ॲडव्हान्सचा आहे त्याचा मला इतकं जास्त आयडिया नाही आहे, पण बेसिक व्यवस्थित करते मी.
हो.
तरी आता नैना सांगेल खरंच मदत झाली का आल्यासारखे?
हो हो, तुमची खूप मला मदत भेटली.
भेटले तर मस्त केलं.
तुम्ही आले तर हो, खूप मदत भेटली. हो, छान.
तर दोघींचा जो व्हिडिओ आलाय त्याला लाईक, कमेंट, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आणि आम्ही एंडिंगला सांगू तुम्हाला नंबर ते सगळा नैनाचा. नक्की कधी काही म्हणजे पार्लरचं जे काही असं असेल ऑर्डर ते तर नक्की नैनाला द्या आणि गरज पडल्यास मी नैनासोबत असेल.
येस.
तर आता आम्ही थकलोय, आता झोपतोय.
खूप थकले.
सकाळी हळदीचा कार्यक्रम आहे, संध्याकाळी उद्या अक्षदा नाही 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 संगीत आहे परवा.
नाही, संगीत आहे, हळद आहे आणि संगीत आहे.
आणि आम्हाला पण तयार व्हायचं असतं, नाही म्हणलं तरी थोडं थोडं.
हो, थोडासा तर टचअप.
आणि हे आमचा पसारा बघा, आता रूम दाखवतो आम्ही.
<laughs> ते बेड.
आम्ही किती हा हे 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 असं हे बघा, हे हे आता हे हे कोण आवरणार आहे नाही ना,
मेकअप मीच.
कारण नाहीच आहेत कोणी ते, तर आम्हालाच दोघींना करावं लागेल.
तुम्ही हेल्प करा. नाहीच आहे कोणी, आम्हालाच करायचं आहे.
त्यामुळं आवरतोय आणि परत भेटतोय तुम्हाला. चला, good night, bye.
Good night, bye.